नमस्कार शेतकरी, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. कांदा उत्पादक संघटनेने सुरू केले कांदा खरेदी केंद्र, कुठे आणि कधी काय त्या संदर्भातील महत्त्वाची बातमी थोडक्यात संपूर्णपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह अपडेट बातमी जाणून घेत आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघावी. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतो आहे. करू शकता, शेतकरी संघटनेने सुरू केले कांदा खरेदी केंद्र. बघू शकता, बागलाण तालुका शेतकरी संघटनेने सटाणा मालेगाव रस्त्यावरील आराई फाट्यावरील या ठिकाणी बुधवारी कांदा खरेदी केंद्राचा प्रारंभ केला. त्यामुळे 12 दिवसापासून Nashik जिल्ह्यातील बाजार समित्या बंद ठेवून शेतकऱ्यांना वेठीस धरणाऱ्या बाजार समितींची मुजोरी शेतकरी संघटनेने मोडीत काढली आहे. महाराष्ट्रात शेतकऱ्यांनी राबवलेले या पहिला प्रयोग आहे. या केंद्राला पहिल्या दिवशी शेतकऱ्यांचा उत्कृष्ट प्रतिसाद मिळाला. या केंद्राद्वारे शेतकऱ्यांना लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीत मशगूल असलेल्या सत्ताधाऱ्यांचा चपराक दिली आहे. 12 दिवसापासून Nashik जिल्ह्यातील बाजार समित्या बंद आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी शेतकरी, व्यापारी व हमालानी मापारी यांच्या प्रतिनिधी बैठक घेऊन कोणत्याही तोडगा न निघाल्यामुळे बाजार समित्या अद्याप बंद आहेत. परंतु त्यामुळे शेतकऱ्यांची मोठी आर्थिक कोंडी होत होती. अशा परिस्थितीत लोकसभेच्या निवडणुकीच्या धामधुमीत मशगूल असलेले सत्ताधाऱ्यांना शेतकऱ्यांचे अश्रू पुसायला अजिबात वेळ राहिलेला नाही, वेळसुद्धा नाही. हा ज्वलंत प्रश्न मार्गी लावल्याचे धाडस बागलाण तालुका शेतकरी संघटनेचे अध्यक्ष केशव सूर्यवंशी, कार्याध्यक्ष भास्कर बागुल आदी पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी बघितलं. आराई फाटा सटाणा मालेगाव रस्त्यावर आराई फाटा येथे केदा आहिरे यांच्या खाजगी जागेवर कांदा खरेदी केंद्र सुरू लिलावाचा प्रारंभ केला आहे. आता तुम्हाला या संदर्भात काय वाटतं, तुमचं वैयक्तिक मत प्रतिक्रिया नक्कीच मांडायला विसरू नका. जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ताजे आणि महत्त्वाचे अपडेट कळेल. धन्यवाद मित्रांनो, भेटू शकता माहितीपूर्ण कांदा बाजाराचे अपडेट्स. तोपर्यंत ते थांबतोय. जय महाराष्ट्र, धन्यवाद.